सर, एक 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 मिनिट थांबता का सर?
हां.
सर, एक मिनिट थांबता का?
शासनाचा, बेशरम शासनाचा, बेशरम अधिकाऱ्यांचा, बेशरम पदाधिकाऱ्यांचा, बेशरम सरकारचा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झाल्याशिवाय असा कसा होत नाही. वारे पंजा, वारे पंजा, प्रतिभा बढ़ो, प्रतिभा आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो. या ते सर्व
इकडे या, इकडे सगळेजण या, सगळे या, लवकर या.
पाणी पाणी हा
सर सर बाईट
बसूनच.
दे हातात दे, हातात दे, हातात दे.
हा थांबलं.
काय नाही, काय नाही. अरे आणि उभे राहा म्हणलं तिथून.
Bye bye. शा या स्थानिक पदाधिकारी, स्थानिक प्रशासन, शासन यांना वारंवार सांगून परिसरातील मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. हा रोड दोन हजार पाचमध्ये बनला. दोन हजार पाचमध्ये रोड बनल्यानंतर याची हे रिपेअर केला जात नाही. कमीत कमी दोन दोन तीन तीन चार चार फूट खड्डे पडले आहे. कालच ॲक्सिडेंट झाला, एक सुंदरनगरचा व्यक्ती, त्याने ॲक्सिडेंट झाला. अनेक ॲक्सिडेंट होत आहे. तर शासनाचे पैसे दुरुपयोग होत असेल तर ह्या कुठेतरी शासनाला धडा शिकवला पाहिजे, पदाधिकाऱ्याला धडा शिकवला पाहिजे.
प्रशासनाला धडा शिकवला पाहिजे, कारण रस्त्याची दुरवस्था एव एवढी बेकार आहे का त्यामुळे वणी परिसरातील, वणी विधानसभेतील रस्ते आज बनवले सहा महिन्यात उखडतात. हे वाईट परिस्थिती आहे. कारण एक शासनाचा पैशाचा दुरुपयोग होत असेल ते आम्हाला मान्य नाही. तर रस्ते असलेच पाहिजे, कारण करोडो रुपया खर्च करून जर रस्ते बनत असेल ना ते सहा महिन्यात एक वर्षात उकळत असेल काय फायदा. तर म्हणून जे खड्डे आहे वणी विधानसभेतील, जे जे खड्डे आहे ग्रामीण भागातील असो शहरी भागातील असो, ते तात्काळ बुजवले पाहिजे व ते कायमस्वरूपी रस्ते बनवले पाहिजे व चांगल्या क्वालिटीचे बनवले पाहिजे. जर जो कोणी एखादी अधिकारी, पदाधिकारी किंवा एखादा ठेकेदार जर हे असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण हा विषय तेवढाच गंभीर आहे. म्हणून आमची मागणी आहे का काँग्रेसची मागणी आहे, माननीय प्रतिभाताई धानोरकर आता खासदार म्हणून निवडून आल्या, त्यांनीसुद्धा ह्या ह्या बाबीची गंभीर दखल घेतली आहे. त्या दिवशी आम्ही जी एमसोबत चर्चा झाली का खनिज विकास निधी एकशे पंच्याहत्तर कोटी वणी वणीनाथमधून जातो, एकशे पंच्याहत्तर कोटी वणी विभागात जातो, तीनशे कोटी खनिज विकास निधी दरवर्षी शासनाला जातो, आम्हाला काहीच भेटत नाही. याचे फक्त निव्वळ कोल रॉयल्टी कोल रॉयल्टी तीनशे कोटी जर शासनाला जात असेल, डोलोमाइट असो न सी लाईमस्टोन असो, सी सिमेंटचे गोटे असो, याचेसुद्धा मोठ्या प्रमाणात कोल रॉयल्टी इन ॲव्हरेज पाचशे कोटी कोल रॉयल्टी पाचशे कोटी रॉयल्टी जाते ना आपल्याला फक्त पाच कोटी भेटते. हे चुकीचं आहे. ह्या चुकीच्या याच्याबद्दल विचार करून आम्ही माइन्समुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, माइन्समुळे मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरवस्था होत आहे, त्यामुळे आम्ही सर्वसामान्य जन जनता हे हाल अपेष्टा सहन करत आहे, मोठ्या प्रमाणात त्यांना रोगराई होत आहे. हे जर होत असेल तर भविष्यात हे आम्ही मान्य करणार नाही, सहन करणार नाही. हे जर असा असाच अन्याय होत असेल तर आम्ही जनतेला सोबत घेऊन मोठं आंदोलन करू व यांना अधिकाऱ्याला, पदाधिकाऱ्याला, बाकी लोक शासनाला वठणीवर आणण्याचं काम आम्ही भविष्यात करू.